जिवलगा...❤भाग eleven). Mukta आणि सागर तळ्याकाठी एकमेकांच्या शेजारी बसलेले असतात आणि तिकडं सागरच्या बाजूला प्रवीण बसलेला असतो आणि इकडं मुक्ताच्या बाजूला मनीषा आणि दिशा बसलेली असतात. सगळेजण तिथलं वातावरण मनात साठवत शांतपणे बसून असतात. पण अधूनमधून आपल्या मुक्ता आणि सागरचं एकमेकांकडं चोरून चोरून बघणं मात्र सुरूच असतं बरं का. तिथला तो गार अंगाला झोंबणारा वारा, तो निसर्गरम्य परिसर, तिथली स्वच्छ हवा, पक्ष्यांचा किलबिलाट, झुळझुळ वाहणारं पाणी, एकंदरीत तिथलं वातावरण अगदी मनाला मोहून टाकणारं होतं. त्यामुळं सगळ्यांचं खूप छान वाटत होतं. कधी कधी काहीही न बोलता शांतपणे बसून मनाची शांतता अनुभवण्यात पण एक वेगळीच मज्जा असते आणि सगळे ती शांतता अनुभवत होते. ए खरं किती छान वाटतं ना इथं, मनीषा म्हणाली. हो ना गं, खरंच बरं झालं आपण इथं आलो ते, मुक्ता म्हणाली. आम्ही तर लहानपणी पण येथे यायचो, खूप मज्जा यायची, सागर म्हणाला. हो का, मस्त. पण आम्हाला मात्र आम्ही लहान असताना इथे घरचे येऊ देत नव्हते. इथे म्हणे भूत लागतं, दिशा म्हणाली. भूताचं सोड, उलट मला तर वाटतं या अशा नीरव शांततेत माणूस नव्याने स्वतःला भेटतो, स्वतःशी हितगुज जो करतो, सागर म्हणाला. हो ना, नाहीतर धावपळीच्या या जगात कुठे कुणाकडं वेळ असतो, मुक्ता म्हणाली. हो ना, खरं आहे तुझं. थोडा वेळ परत एकदा नीरव शांतता पसरते. कुणी काहीही बोलत नाही. मुक्ताला खरं तर बोलायचं असतं, पण सगळ्यांसमोर कसं आणि काय बोलावं हेच तिला सुचत नसतं. आणि शिवाय आज तिने हेच काल सागरने दिलेलं ब्रेसलेट घातलेलं होतं, पण ज्याच्यासाठी घातलं त्यानंच ते बघितलं नाही. ए मुक्ता, तुझं ब्रेसलेट किती छान आहे ना गं, कुठून घेतलं, दिशा म्हणाली. दिशाने असे म्हणताच सागरने थोडंसं चकमकून मुक्ता मुक्ताच्या हाताकडं पाहिलं तर खरंच तिने तेच त्याने दिलेलं ब्रेसलेट घातलेलं होतं. ते बघून त्याला पण खूप आनंद झाला आणि चेहऱ्यावर न कळत गोड स्माईल आली. ते मी ते मुक्ताला काय सांगावं काहीच कळेना, कारण ती डायरेक्टली सागरने दिले असं पण सांगू नाही शकत, कारण या ज्याने बघावं म्हणून घातलं त्याने तर बघितलंच नाही आणि नेमकं दिशाने बघितलं. आता हिला काय सांगू, मुक्ता मनात म्हणाली. अगं मुक्ता, ते मी ते मी करत शांत का झाली, सांग ना कुठून घेतलं, दिशा म्हणाली. ते मी ते असं म्हणत मुक्ता सागरकडे बघते तर तो तिचं तप तप झालेलं बघून गालातल्या गालात हसत असतो. ते बघून मुक्ता सागरकडे डोळे मोठे करून बघत असते. तसा सागर लगेच शांत बसतो. बघ तुझं परत सुरू झालं ते मी ते मी, काय गं ते नीट सांग ना, मनीषा थोडी वैतागून म्हणाली.
ते मी काल जत्रेतून घेतलंय, मुक्ता एका दमात सांगून मोकळी झाली. पण आम्ही तर तुझ्यासोबत होतो, मग तू हे कधी घेतलंस? परत एकदा दिशाचा प्रश्न. ही दिशा काय सी I D आहे की काय? मगाचपासून नुसतं माझ्याच पाठीमागे लागली. यार किती प्रश्न विचारते ही, मुक्ता दिशावर चिडून मनातल्या मनात म्हणाली. खरं तर तिला खूप राग येत होता या सगळ्या प्रश्नांमुळं आणि त्यात आणखीन भर म्हणून सागर तिच्या या परिस्थितीवर चक्क हसत होता. पण तरीही ती स्वतःला शक्य तितकं शांत ठेवण्याचा प्रयत्न करत होती. ते मी माझी विसरलेली पर्स आणायला गेलो होतो ना तेव्हा तेव्हा घेतलं मी हे ब्रेसलेट, मुक्ता शक्य शक्यतो स्वतःला शांत ठेवत म्हणाली. हो का, पण खूप छान आहे हां, आणि तुझी चॉईस पण खूपच छान आहे, दिशा म्हणाली. हो ना, आणि तुझ्या हातात एकदम शोभून दिसते, मनीषा म्हणाली. तशी मुक्ता एक गोड स्माईल देते आणि सागरकडे बघते. मग सागर पण तिच्याकडे बघून गोड हसतो. थोडा वेळ परत एकदा इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू होतात. ए फ्रेंड्स, माझ्याकडं तुमच्यासाठी काहीतरी आहे, सागर म्हणाला. काय आहे? अरे पण दाखव ना लवकर, मनीषा म्हणाली. हे बघा, सागर पिशवीतून काहीतरी काढत म्हणाला. ए वाव, कैऱ्या आणि चिंचा, माझ्या तर तोंडाला बघूनच पाणी सुटलं, मुक्ता म्हणाली. मला पण खूप आवडतात चिंचा आणि कैऱ्या, मनीषा म्हणाली. Thank you so much Sagar, या चिंचा आणि कैऱ्यासाठी, मुक्ता म्हणाली. Thank you काय त्यात, परवा आम्ही बघितलं होतं ना तुम्ही कैऱ्या आणि चिंचा पाडण्यासाठी किती धडपड करत होता ते तिकडं विहीरजवळ जाऊन, म्हणून तुमच्यासाठी पण घेऊन आलो, सागर म्हणाला. पण आपलं तर भेटायचं असं काय ठरलं नव्हतं ना, मग आमच्यासाठी कशा कैऱ्या आणि चिंचा आणल्या? मनापासून काहीतरी मागितलं तर ते नक्की मिळतं असं म्हणतात. तसंच मी मनापासून विचार केला होता तुम्ही भेटाव्यात म्हणून, आणि बघा आपली भेट झाली, सागर म्हणाला. हो का, खरंच तुझं मनापासून मागितलेलं की नक्की मिळतं, आणि मलाही ते आजच कळालं, मुक्ता मगाशी सागर भेटावा म्हणून देवाला केलेली प्रार्थना आठवत म्हणाली. मग तर तू आम्हाला भेटलास म्हणून देवाचे आभार मानायलाच हवेत, कारण देवाने तुझं मागणं पूर्ण केलं म्हणून आम्हाला कैऱ्या आणि चिंचा खायला मिळाल्यात. ए पण हे सगळं असंच खायला मज्जा नाही येणार, याला लावायला काही चटणी मीठ वगैरे आणलं की नाही तुम्ही? मध्येच मनीषा म्हणाली. ए दिलंय ते गप खा, नाहीतर हे परत मिळणार नाही, कळलं ना? प्रवीण वैतागून म्हणाला. अरे पण चटणीशिवाय मज्जा नाही येणार ना म्हणून म्हटलं, मनीषा आपली बाजू सांभाळत घेत म्हणाली. बरं राहू दे ते, आण ते इकडं सगळं, तुला मज्जा नाही येणार ना मग कशाला असं मन मारून खातेस? प्रवीण मनीषाच्या हातातल्या कैऱ्या काढून घेत म्हणाला. ए नाही नाही, असं काही नाही, अशा खाल्ल्या तरी त्या छानच लागतात, असे म्हणत प्रवीणच्या हातातल्या कैऱ्या तिने परत आपल्याकडे घेतल्या. ए काय भांडताय, खा गप, यांनी कैऱ्या दिल्या म्हणून खायला तरी मिळाल्या, नाहीतर त्याही आप मिळाल्या नसत्या, मुक्ता म्हणाली. मुक्ताचं बोलणं ऐकून सगळे गुपचूप कैऱ्या आणि चिंचा खाऊ लागतात. हे आपला ग्रुप बाकी छान जमलाय ना, दिशा म्हणाली. हो ना. ए माझ्याकडे एक आयडिया आहे, आपण आपल्या सगळ्या एक ग्रुपचा ग्रुप बनवूया का? प्रवीण उत्साहाने म्हणाला. अरे हो ना, खूप छान कल्पना ही, सागर म्हणाला. ए पण आपल्या ग्रुपचं नाव काय ठेवायचं? ए मला एक नाव सुचलंय, लगोरी. कसं वाटतंय? ए हे तर खूपच छान आहे, आपण हेच नाव देऊया का आपल्या ग्रुपला? थांबा मी क्रिएट करते आपल्या सगळ्यांचा ग्रुप आणि त्यावर मस्त दिल दोस्ती दुनियादारी सिरियलमधल्या त्या सगळ्या फ्रेंड्स ग्रुपची डी पी पण ठेवते, मुक्ता म्हणाली. ए हो छान आहे आयडिया, आणि त्याचबरोबर आपण आपला पण सगळ्यांचा एक फोटो काढूया, दिशा म्हणाली. ए इकडं माझ्याजवळ या, इकडं छान येईल सेल्फी, आपण मस्त सेल्फी काढूया. सागर मोबाईलचा कॅमेरा ऑन करत म्हणाला. हे सी ची असे म्हणून सागर ओरडतो आणि फोटो क्लिक करतो. सगळ्यांचा ग्रुप फोटो खूप छान येतो. ये बरं चला निघूया का आता, बराच वेळ झाला, मनीषा म्हणाली. हो ग खरंच आता निघायला हवं, मुक्ता म्हणाली. बरं चला बाय सागर, बाय प्रवीण, मुक्ता म्हणाले. दिशा आणि मनीषा चालू लागतात, पण मुक्ताला मात्र सागरला सोडून जावंसं वाटत नाही आणि त्यात आज त्याच्यासोबत तिला जास्त बोलता पण आलं नव्हतं, त्यामुळे ती थोडी हळूहळू चालत होती. मुक्ता ऐक ना गं, सागरने मागून हळूच आवाज दिला. हम्म काय? मुक्ता मागे वळून म्हणाली. तुझ्या हातावर हे ब्रेसलेट खूप छान दिसते, खरं तर तुझ्यामुळे या ब्रेसलेटची शोभा वाढली, सागर मुक्ताच्या हात हातात घेत म्हणाला. सागरने असे म्हणताच मुक्ता लाजून एक गोड स्माईल देते आणि पळतच मनीषा आणि दिशाच्या जवळ जाते आणि मग त्यांच्या जवळ जाऊन लांबूनच हात हलवत त्याला बाय करते. चला मग आपण पण निघूया का आता, असे म्हणत सागर निघू लागतो. तेवढ्यातच त्याला खाली जमिनीवरून काहीतरी चमकत असल्यासारखं दिसतं. तो ते उचलतो तर ती एक सोन्याची साखळी असते. प्रवीण, अरे ही साखळी तर सोन्याची वाटते ना रे, कुणाची पडेल पडली असेल? अरे याच्यात तर पेंडल पण आहे सी अक्षराचं, साखळी निरखून बघत प्रवीण म्हणाला. बघू दे. अरे प्रवीण, हे तर मला खूप ओळखीचं वाटतंय, असं वाटतंय मी ही साखळी बघितल्यासारखं कुणाच्या तरी गळ्यात, पण कुणाच्या तेच आठवत नाही रे. असं डोक्यावर जरा जोर देऊन बघ, तुला नक्की आठवेल, प्रवीण म्हणाला. हम्म. सगळे आपल्याला घरी पोचतात, तसेच सागर आणि प्रवीण पण त्यांच्या घरी पोचतात. दिवस संपून रात्र होते. प्रवीण आणि सागर रात्री गप्पा मारत बसलेले असतात. खरंच कुणाची असेल ही साखळी? कधीपासून विचार करतोय पण उत्तर काही सापडेना, प्रवीण म्हणाला. मला वाटतं कदाचित त्या तिघींपैकी कोणाची तरी असेल.
सागर ती साखळी बघत म्हणाला. हम्म, असेलही कदाचित. प्रवीण म्हणाला. नीट जरा आठवून सांग ना, काय नुसतं हम्म म्हणतोय. सागर म्हणाला. अरे पण मी पण आठवायचा प्रयत्न करतोय ना, पण नाही आठवत, त्याला मी काय करू? प्रवीण म्हणाला. थांब, आपण एक काम करूया का, दोघेही थोडा वेळ शांत बसूया आणि नीट आठवून बघूया. सागर म्हणाला. बरं ठीक आहे, तू पण आठव, मी पण आठवतो. प्रवीण म्हणाला. थोडा वेळ दोघेही शांत विचार करत बसतात. ये प्रवीण, मला आठवलं. अरे ही तर माझ्या चिऊची साखळी आहे. हो, हीही तिचीच साखळी आहे. ती अशीच लहानपणी गळ्यात साखळी घालायची, सी अक्षर असलेली. सागर एकदम अचानक उठून उभा राहत म्हणाला. त्याच्या चेहऱ्यावर खूप सारा आनंद दाटून आला होता. अखेर त्याला आता त्याची चिऊ भेटणार होती. अरे हो ना, मी तर असा विचार केलाच नाही. C for Chiu. Oh wow, म्हणजे त्या तिघींपैकी कोणीतरी माझी चिऊ आहे. सागर आनंदाने म्हणाला. अरे पण कोण असेल तुझी चिऊ? प्रवीण म्हणाला. बघू ना, शोधूया आपण. ये आपण डायरेक्टली त्या तिघींनाच विचारूया का? सागर म्हणाला. हो, तसंच करूया आपण. प्रवीण म्हणाला. पहिला फोन आपण मुक्ताला करूया. असे म्हणत सागरने मुक्ताला फोन लावला सुद्धा. काय झालं, लागला की नाही फोन? प्रवीण म्हणाला. तुम्ही ज्या नंबरशी संपर्क साधू इच्छिता तो सध्या संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहे. फोनवर ऐकू आले. अरे काय झालं, लागला का फोन? प्रवीण म्हणाला. नाही ना, संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहे म्हणून सांगताय. सागर म्हणाला. बरं मग मनीषाला लाव बघ. प्रवीण म्हणाला. हो हो, थांब, लावतो मी फोन. सागर म्हणाला. तुम्ही ज्या नंबरशी संपर्क साधू इच्छिता तो इतर कोणाशी बोलत आहे. फोनवर ऐकू आले. काय यार, आता हिचा फोन बिझी वा लागतोय. सागर वैतागून म्हणाला. आता फक्त दिशाच राहिली. आता किमान तिचा तरी फोन लागावा प्लीज देवा. देवाचा धावा करत सागरने दिशाला फोन लावला. Thank you God, ring तरी होते. सागर तोंडातल्या तोंडात पुटपुटला. हॅलो दिशा, अगं ऐक ना. सागर बोलला. बोल ना सागर. दिशा बोलली. मला ना एक सोन्याची साखळी सापडली तिकडं तळ्याकाठी, तिथं आपण बसलो होतो ना नेमक्या त्याच ठिकाणी. तर ती तुझी आहे का? सागर आतुरतेने तिच्या उत्तराची वाट बघत होता. नाही, माझी कुठली सोन्याची साखळी नाही पडली. दिशा बोलली. बरं मग मनीषाची किंवा मुक्ताची असेल का? सागर बोलला. त्या दोघी पण कधी गळ्यात साखळी नाही घालत, त्यामुळे मला नाही वाटत त्या दोघींपैकी कुणाची असेल म्हणून. दिशा बोलली. बरं मी तुला नंतर कॉल करतो, मनीषाचा कॉल वेटिंगवर पडतोय. सागर बोलला. बरं बोल तिच्याशी, बाय. दिशा बोलली. हम्म, बाय. सागर बोलला. हॅलो मनीषा, तुझी सोन्याची साखळी हरवली का? सागर बोलला. नाही रे, आणि मुळात मी कधी घातलीच नाही सोन्याची साखळी. मनीषा बोलली. तिचं बोलणं ऐकून सागर उदास झाला. काय रे, काय झालं सागर?
मनीषा म्हणाली, अगं आज मला आपण जिथे बसलो होतो ना तिथे तळ्याकाठी एका सोन्याची साखळी सापडली आहे आणि त्यात सी अक्षराचं पॅन्डल आहे. सागर बोलला, काय सी अक्षराचं? मनीषा बोलली, हो. सागर बोलला, मला नाही वाटत आमच्या तिघींपैकी ती कुणाची असेल, तरी पण मला थोडा वेळ दे, मी विचार करून बघते काही आठवते का ते. मनीषा बोलली, बरं बघ आणि thank you यार मनीषा. सागर बोलला, अरे thanks काय त्यात, बरं चल बाय, काही आठवलं तर सांगते मी तुला. मनीषा बोलली, ओके बाय. सागर बोलला. सकाळ होतो. मुक्ताची आजी तिला कुठेतरी काहीही न सांगताच घेऊन चाललेली असते. अगं सांग ना गं आजी, आपण कुठं चाललोय? आता तर आपण बसमध्ये सुद्धा बसलोय. अगं आता तरी सांग ना, कधीपासून मी तुला विचारते. मुक्ता वैतागून म्हणाली, अगं होय होय सांगते थांब, अगं ही पिशवी तर नीट ठेवू दे. तर ऐक, अगं ती आपली सानू आहे ना, तिला आज मुलगा बघायला येणार आहे, तिकडं चाललोय. आजी सीटवर व्यवस्थित बसत म्हणाले, कोण सानू? मावशीची मोठी मुलगी. मुक्ता बोलली, होय. आजी बोलली, अगं मग एवढं चोरून चालल्यासारखं काय चालतेस आपण? मुक्ता बोलली, अगं काय ठरत नाही तवर कुणाला न सांगितलेलं चांगलं असतं, कशात काय नाही तवर कशाला गावभर चर्चा. आजी म्हणाली, बरं बाई ठीक आहे, पण मग परत कधी येणार आहे आपण? मुक्ता बोलली, अगं येऊ की संध्याकाळी परत. आजी बोलली, बरं. मुक्ता बोलली. काही वेळात त्या दोघी मुक्ताच्या मावशीच्या घरी पोचतात. ए मावशी, मुक्ता आवाज देते, अगं कधीपासून वाट बघतोय तुमची. मुक्ताची मावशी स्वागत करत म्हणाले, अगं ती जरा निघायला उशीर झाला बघ. मुक्ता म्हणाली, बरं ते जाऊ दे, तुम्ही हात पाय वगैरे धुवून घ्या, मी तुमच्यासाठी चहा करते आणि काहीतरी खायला पण करते. मावशी बोलली, बरं ते नव्हे, अगं पाहुणा कवा येणार आहेत? आजी बोलली, अगं त्यांना यायला अजून एक दीड तास बाकी आहे, तोपर्यंत तुम्ही काहीतरी खाऊन घ्या. मावशी बोलली, बरं. आजी बोलली. मुक्ता आणि तिची आजी फ्रेश होऊन येतात. तोपर्यंत मुक्ताची मावशी पण त्यांच्यासाठी चहा वगैरे करून आणते. काय मग मुक्ता, किती दिवसातून तुला बघते, कशी आहेस? मावशी म्हणाले, मी बरी आहे, आणि तू कशी आहेस? आणि सानू ती कुठं आहे? मुक्ता बोलली, अगं आहे ना ती आत तिच्या खोलीत आहे, आवरती ती, जा तू पण तिच्या खोलीत जा, तिला खूप आनंद होईल तुला बघून. मावशी बोलली, बरं मावशी, मी सानूजवळ जाते आणि तिला मस्त अशी तयार करते. मुक्ता आनंदाने म्हणाली, हं. मावशी बोलली, काय मग मुक्ताचं लग्न कधी करणार आहे? मावशी म्हणाले, मला तर वाटतंय चांगलं एखादं स्थळ आलं की करून टाकावं, तसं पण ती पुढं शिकायचं नाही म्हणती ना. आजी म्हणाली, बघू माझ्या कोणी बघण्यात आलं की सांगते मी तुला. मावशी बोलली, बरं नक्की सांग. आजी बोलली. बाकीची सगळी तयारी झाल्याने मावशीच्या आणि आजीच्या थोड्या वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा होतात. काही वेळात पाहुणे येतात. बघण्याचा कार्यक्रम वगैरे व्यवस्थित पार पडतो. मुलीच्या लोकांना आणि मुलीकडच्या लोकांना असे दोन्हीकडे पसंत होते.
पण ते लगेच काही निर्णय न घेता थोडा वेळ मागून घेतात आणि एक दोन दिवसात कळवतो म्हणून सांगतात. मला तर पाहुणी लय चांगली वाटली बघ, आजी मावशीला म्हणाली. होय गं, तसे आम्हाला पण ती माणसं चांगलीच वाटली, पण जरा घरात चर्चा करून सगळ्यांचं मत विचारायलाच पाहिजे ना, म्हणून मग एक दोन दिवस सांगून घेतलेत. बघा मग विचार करून. आणि आता कार्यक्रम झालायच तर आम्ही बी निघतो आता, आजी म्हणाली. अगं थांब ना, एक तर आधीच किती दिवसातून आली आणि लगेच चाललीत, मावशी आग्रह करत म्हणाली. अगं नको गं, खरंच आता जायलाच पाहिजे, आजी म्हणाली. बरं पण येत जा हं, मावशी बोलली. हो गं मावशी, चल आता निघतो आम्ही, मुक्ता बोलली. बरं ठीक आहे, पोचल्यावर फोन कर गं मुक्ता. हो करते गं, आणि थांब पाया पडते मावशी, मुक्ता बोलली. तुला तुझ्यासारखा नवरा मिळो, मावशी आशीर्वाद देत म्हणाले. काय गं मावशी तू पण, मुक्ता लाजत म्हणाले. बरं चला आता निघूया, असे म्हणत आजी आणि मुक्ता मावशीचा निरोप घेऊन निघतात. लगेच त्यांना बस पण मिळते, त्यामुळे ते थोड्याच वेळात घरी पोहोचतात. दुसरा दिवस उजाडतो. अगं आई, अगं ऐकलं का? मामा मोठ्या उत्साहात म्हणाले. अरे काय काय झालं एवढं, ती तरी सांग आधी, आजी म्हणाली. हो गं आई, हो सांगतो. अगं काल तुम्ही ताईकडे गेला होता ना, मामा म्हणाले. अरे पण त्याचं काय? आजी बोलली. अगं एक तरी, अगं काल तो सानूला बघायला मुलगा आला होता ना, त्याचा भाऊ पण आला होता ना त्याच्यासोबत, मामा म्हणाले. होय आला होता, मग त्याचं काय? आजी बोलली. अगं त्याच्या भावाने आपल्या मुक्ताला पसंत केलंय, मामा म्हणाले. आजी आणि मामा मुक्ताच्या लग्नाबद्दल बोलू लागले. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.